जय जय रामकृष्ण हरी. संत निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळा दोन हजार पंचवीस श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर अशी वाटचाल चालू आहे आणि आजचा सतरावा दिवसाचा मुक्काम दिंडी क्रमांक सदतीस रथाच्या पाठीमागे शिवाजीराव पेखळे यांची दिंडी आहे. आणि आजचा हा मुक्काम शिवकमल लॉन्स चिंचोली आणि दुसरं कुठलं गाव का काळदाते आणि तालुका कर्जत, जिल्हा बरं, अहिल्यानगर.
चिंचोली तालुका कर्जत, अहमदनगर. अहिल्यानगर.
इथं मुक्काम आहे आणि हे लॉन्चचे मालक आहे, यांनी दिंडी क्रमांक सदतीसला जागा उपलब्ध करून दिलेली आहे साधारण चारशे ते पाचशे माणसांकरता. तर आपण त्यांच्याकडनं मनोगत व्यक्त करून घेणार आहोत ते किती वर्षांपासून अशी सेवा देतात ते. नाव सांगा.
माझं नाव महादेव किसन पेटकर, चिंचोली काळदात, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर.
ही दिंडी तुमच्या इकडे किती वर्षांपासून येते?
साधारण एक चार वर्ष ते पाच वर्ष झालं त्या दरम्यानपासून येते माझ्याकडे.
चार ते पाच वर्ष.
चार ते पाच वर्ष झाले.
बरं, आणि कॉन्टॅक्ट कसं का हे चालतात ते आलते तुमच्याकडे?
ते माझ्याकडे पहिल्यांदा मागण्यासाठी आले तेव्हा आम्हाला निवारा द्या.
कोण कोण?
दिंडी चालक संजूभाऊ तांबे आणि गायके महाराज हे सगळे आमचे गुरुबंधू आलते इथं.
बरं.
आल्यानंतर मला थोडासा मन निर्माण झाला की या दिंडीमध्ये येणारे लोक बहुतेक घाण करून जातात जास्त.
बरोबर.
आणि इथे कार्यक्रम चालू असतात. मग नंतर ते सगळ्यात महत्त्वाचं दुसरी घाण उचलायचं काय नाही, पण हे जी विष्ठा असते ह्याचा खूप असा प्रलंबित प्रश्न निर्माण होतो.
बरोबर.
आणि त्या अनुषंगाने मग मी त्यांना नाही म्हणून सांगितलं होतं, पण त्यांनी सांगितलं एक वर्ष आम्हाला देऊन पहा, त्याच्यानंतर तुम्ही नंतर द्यायचं का नाही ते तुमचा प्रश्न राहील.
बरोबर.
पण ज्यावेळेस ते आले आणि त्यांनी जाताना, हे अगदी वयस्कर माणसं येतं की जाताना अगदी दहा बारा माणसं पाठीमागं थांबवून सगळी स्वच्छता करून ते नंतरच जातात. पण माझी एक प्रशासनाकडे अशी माहिती मागणी की ज्या वेळेस अशी एक मोठ्या प्रमाणाची दिंडी मुक्कामासाठी थांबते त्यावेळेस ज्या ज्या ठिकाणी, आता कसं होतं कर्जत सारख्या ठिकाणी सगळ्यांनाच पावसा पाण्याच्या दिवसात निवारा भेटेल याची गॅरंटी नाही.
बरोबर.
भरपूर लोकांची हाल हाल होती. त्या अनुषंगाने शेजारच्या गावामध्ये हे मुक्काम करतात, मग त्या ठिकाणी सुद्धा त्यांची बाथरूमची याची त्याची शासनाने व्यवस्था करावी.
बरोबर.
सगळ्यात प्रलंबित प्रश्न तो असतो. खाण्यापिण्याचं कसंही होतं, अगदी तो माणूस कसा बी द्यायला तयार होतो, पण एक बाथरूमची त्यांना अतिशय निगडीची गरज असती.
बरोबर. बरोबर. बरोबर.
ते प्रशासनाने प्रत्येक ठिकाणी एक पाचशेच्या पुढे ज्या ठिकाणी संख्या असेल त्या ठिकाणी त्यांची व्यवस्था करावी अशी माझी प्रशासनाकडे एक आग्रहाची मागणी असेल.
बरोबर. आणि याचबरोबर ह्या कार्यालयात काही काही कार्यालय असे असतात ज्यांच्या इकडं टॉयलेट बाथरूमची सेवा नसते, पण यांच्या इकडं एक नवीन भव्य असं कार्यालय यांचं शूटमध्ये आपण ते दाखवलेलं आहे याच्या आधी. आणि याचबरोबर अजून काय काय अं, म्हणजे वर्षभरात एवढी एकच दिंडी का अजून कोण येत?
नाही, वर्षभरामध्ये माझ्याकडे खंडोबाला जेजुरीच्या तिकडे जाण्यासाठी एक जामखेडून एक खंडोबाची दिंडी येते.
कधी येते ती?
ते चैत्र महिन्यामध्ये असते.
चंपषष्ठीच्या वेळेस का?
नाही, चैत्र महिन्यामध्ये असते.
चैत्रामध्ये.
हो.
बरं बरं.
आणि त्याच्यानंतर एक आळंदीला जाणारी एक दिंडी असते. ते हो, ते पण खालून जामखेडमधूनच येते.
कार्तिकीच्या वेळेस. बर.
आणि पैठणला जाणारी दिंडी आमच्या कर्जतमधून, कर्जतच्या परिसरातून.
बर.
आपल्या इथंच सगळ्यांचं म्हणजे संध्याकाळच्या वेळेस आगमन होतं आणि संध्याकाळी एक पाचच्या नंतर सगळी इथून म्हणजे मार्गस्थ होतात. अशा एक माझे आईवडिलांची पुण्य आहे म्हणून माझ्या या भूमीमध्ये पंढरपूरला जाणारी नाथांची दिंडी येते, पंढ पैठणकडे जाणारी दिंडी येते, जेजुरीकडे जाणारी दिंडी येते आणि आळंदीकडे जाणारी दिंडी येते. ह्या सगळ्यांची सेवा करण्याची संधी मला भेटते. ह्या ह्याबद्दल मी खूप आणि म्हणजे आनंदी आहे. आणि माझं परमेश्वराने इतकं चांगलं केलं आहे की भरपूर यांच्या पायाच्या पुण्याने भरपूर चांगलं झाले. मी परमेश्वराचे शतशः आभारी आहे आणि धन्यवाद की जेणेकरून मला उत्तरोत्तर अशीच सेवा करण्याची संधी भेटो, जास्तीत जास्त संधी करण्याची संधी भेटो, सेवा करण्याची संधी भेटो, अशी मी परमेश्वराकडे विनंती करतो.
आणि घरात वारकरी संप्रदायाचं कसं वातावरण राहिलेलं आहे?
माझ्या घरामध्ये माझ्या घरामध्ये टोटली एकही माणूस मांसाहार करत नाही. माझ्या वडिलांपासून आईपासून, माझी आई महिनावारी करायची. महिनावारी करत असताना पंढरपूरची पंढरपूरची महिनावारी करत असताना माझी आई एक दिवसाला गेल्यानंतर कमीत कमी चार वेळेस दर्शन घ्यायची, त्यावेळेस घरी यायची.
पंढरपूरची. वा. हम्म.
आणि तिच्याकडे कुठली पिशवी सुद्धा नेत नव्हती, अन्नाचा कण नेत नव्हती.
हम्म. बरोबर.
ती जेवण करायला घरी यायची, जेवण पंढरपूरला जायची आणि जेवण करायलाच घरी यायची. अशी तिची वारी होती. तिचं सगळं म्हणजे पुण्य माझ्या पाठीशी असल्यामुळे मला हे सगळं लाभलेलं आहे.
म्हणजे मागच्या पिढीपासून थोडक्यात एक मागच्या पिढीपासून आ- आजोबा वगैरे करायचे?
हो, आजोबाचं नाही मला सांगता येत, पण वडिलांपासून आईपासून अगदी कसोशीने उठता बसता माझ्या आई वडिलांना म्हणजे पांडुरंगाच्या तोंडामध्ये नाव आहे आणि तेच आमच्याकडे बी आलेलं आहे.
सध्याच्या घडीला कोण करते वारी?
सध्याच्या घडीला मी करतो.
बर.
आता मला महिनावारी होत नाही कारण माझं असं शिक्षण क्षेत्र आहे आणि वडील वयस्कर झालेत आणि आई माझी गेलेली असल्यामुळं आता महिनावारी काय होत नाही.
हा. बर.
पण आषाढी कार्तिकी या सगळ्या वाऱ्या मी मी स्वतः करतो.
हम्म.
माझी मंडळी काही दिवस करत होती, पण सध्या मणक्याचा प्रॉब्लेम निर्माण झाल्यामुळं त्याला चालता येत नाही जास्त, त्याच्यामुळे महिनावारी तिची चुकलेली थोडी.
शिक्षण क्षेत्र म्हणजे नक्की काय म्हणले?
मी शिक्षक आहे.
शिक्षक आहेत.
हो, वेळ भेटत नाही मला.
हा, त्याच्यातून वेळ भेटत नाही शक्यतो. आणि नेमका वारीला जायचा टाइम आणि इकडे शाळा चालू व्हायचा टाइम एकच असल्यामुळे मग असं कधी ऍडजस्टमेंट करता येते का किंवा मेडिकल लिव्ह किंवा अर्जित लिव्ह लावून तुम्ही वारी?
हो हो, एकच टाइम असल्यामुळे मग अहो, असं मी मध्यंतरी जातो, म्हणजे रविवार पाहून मी जातो. असं वारीला म्हणून कंटिन्यू, म्हणजे वारी म्हणून नाही, पण फक्त रविवार असं मला सवड सापडे की मी जातो आणि येतो. एक देवाला खोटं बोलायचं नाही, व महिना वारी म्हणून नाही, मला जसं जमेल तसं मी जातो.
आणि आता पूर्ण वारी कधी करायची मग?
पूर्ण वारी करायची माझा आता दोन वर्ष टाइम राहिलाय, म्हणजे याचा रिटायर झाल्यानंतर मग मात्र पूर्ण सगळे देव मी करणार, चारीधाम करणार, सगळे करणार.
रिटायर
दोन वर्ष पूर्ण भ्रमंती करणार.
कोणत्या दिंडी सोबत हे पंढरपूरला?
कोणत्याही दिंडीभर तसं काही नसतं, सगळ्या परमेश्वर सगळीकडे आहे. आणि अं, कोणत्या दिंडीभर गेलं, माझी एक इच्छा आहे की अं, माऊलीच्या दिंडीमध्ये एक वारी करायची, अशी माझी मनोभावी इच्छा आहे.
बरं, नक्कीच. अं, परमेश्वर यांच्याकडनं अशीच सेवा वर्षानुवर्ष इथून पिढच्या पुढच्या पिढ्यां अं, कडून देखील करून घेत राहू देत, हे स- संत निवृत्तीनाथ महाराज विठ्ठल विठ्ठल रुक्मिणी यांच्या चरणी अं, हे आशा करतो. जय जय रामकृष्ण हरी, संत निवृत्तीनाथ महाराज की जय. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. विश्वगुरु निवृत्तीनाथ महाराज की जय.